लोकसभा निवडणूक काही दिवसांवरच येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच ठिकाणी प्रचार करण्यासाठी सर्व पक्षांच्या माध्यमातून विविध बैठका व मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. बदलापुरातही भाजपा पक्षाच्या माजी नगरसेविका प्रमिला पाटील व नरहरी पाटील यांच्या माध्यमातून भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील कात्रप तलावालगत ज्येष्ठ नागरिक कट्टा यांच्या माध्यमातून व माजी नगरसेविका प्रमिला पाटील, नरहरी पाटील यांच्या पुढाकारानं हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला भिवंडी लोकसभा निवडणुकीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या समवेत भाजपाचे विविध पदाधिकारी, त्याचबरोबर शेकडोच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. या दरम्यान कपिल पाटील यांनी माजी नगरसेविका प्रमिला पाटील व नरहरी पाटील यांचं कौतुक करत आलेल्या मतदार राजासोबत संवाद साधला.
वर उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, युट्यूबवर कधी तुम्ही गेलात ना, युट्यूबवर युपीच्या विधानसभेची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीच्या वेळेला जसा तुमचा कट्टा आहे तसा आज तकचा कट्टा नाही का असतो, त्या कट्ट्यावर योगीजी आले होते आणि अंजना ओम कश्यपला त्यांनी विचारलं, अंजना ओम कश्यपनी योगीजींना की आप बोले तीन सौ पार, तो तीन सौ पार कैसे होगा? योगी जी ने सांगितलं, जैसे आपसे आपके मुंह से निकला वैसे होगा. तिला काही कळत नाही काय बोलले. तिने असं सांगितलं, त्याने असं सांगितलं योगीजींनी, आपके मुंह से निकला वैसे होगा, इसका मतलब ऐसा है कि हर हमारी बहन, हर हमारी माता, उसके मुख में सरस्वती होती है और जब सरस्वती बोलती है तो वो बात सौ टका होती है. आता मी जेव्हापासून प्रचार करतो त्यापासून तेव्हापासून एकाही सरस्वतीने भाषण केलं नाही, पहिल्यांदा सरस्वती आली इकडे आणि मी आल्या आल्या तिने सांगितलं अबकी बार चार सौ पार. त्याचं उत्तर माझ्याकडे असं आहे, जैसे सरस्वती के मुंह से निकला वैसे चार सौ पार हंड्रेड पर्सेंट होगा. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, दोन वेळा तुम्ही मला आशीर्वाद दिलाय, तिसऱ्यांदा परत एकदा तुमच्या समोर मी आशीर्वाद मागायला आलेलो आहे. आशीर्वाद माझ्यासाठी जरी मागत असलो तरी देशाच्या विकासासाठी आपला आशीर्वाद आहे.
तसेच सदर प्रभागामधून लोकसभेला जास्तीत जास्त मतदान आम्ही नक्की घेऊन देऊ असा दावा माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांनी उमेदवार कपिल पाटील यांच्यासमोर केला आहे.
मंचावर उपस्थित असलेले अरुणदादा पाटील साहेब, आपल्या बदलापूर वेस्टचे शहर अध्यक्ष शरदजी तेली साहेब, आपल्या बदलापूर ईस्टचे शहर अध्यक्ष संजयजी भोईर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचं मनापासून स्वागत. आताच मी आपल्याला विषय सांगितला की आपले एकमेव खासदार असे आहेत की ते सर्वांच्या परिचित आहेत आणि सर्व समस्यांचं त्वरित निवारण ते करत असतात आणि त्यांच्याबद्दल आपण सांगू तेवढं कमीच आहे. विशेष सांगायचं झालं की ते माझे दादा आहेत आणि माझे बंधू आहेत, त्याच्यामुळे बंधू या नात्याने मी आपणाला विनंती करते की आपण सव्वीस वीस तारखेला माझ्या ब-, बंधूंना कमळाच्या बटनावर बटन दाबून त्यांना निवडून द्यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि आपल्या बदलापूरचं पर्सेंटेज जर बघितलं तर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण बघितली, त्याचा रिझल्ट बघितला तर आपल्या कात्रप विभागातून सर्वोच्च पर्सेंटेज हा कात्रप विभागाचा आहे बदलापूरमध्ये. आणि तो उच्चांक आपल्याला अजून कायम ठेवून अजून त्याला उंचावत न्यायचा आहे. म्हणून आपल्याला ही विनंती मी करते की आपला उच्चांक हा अधिक वाढला पाहिजे. सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या लोकांना घेऊन, आणि विशेष सांगायचं झालं की सगळ्यांना आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर कुणीही इलेक्शन पूर्वी एकतर गावाला जाऊन या, इलेक्शन झाल्यानंतर गावाला जा, पण इलेक्शनच्या पिरियडमध्ये तुम्ही प्लीज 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 असं म्हणेन की तुम्ही आपलं मतदानाचा हक्क बुडवू नका, आपलं मतदान हे तुम्ही कमालाच करा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.